मी सोहेल जागीरदार, बहुजन पॅन्थर सेना महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष म्हणून काम बघतो. सोलापूर शहरात खुलेआमपणे जुगार अड्डे सुरू आहेत. विविध चौकामध्ये, विविध परिसरात, म्हणजे जेल रोड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत, सदर बाजार पोलीस स्टेशनच्या अंतर्गतमध्ये खुल्या मोठ्या प्रमाणामध्ये जुगार अड्डे चालू आहेत. याची दखल पोलीस प्रशासन घेत नाही. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या समोर बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. आज आंदोलनाचा चौथा दिवस असून संबंधितावर एकही कारवाई झालेली नाही. महाराष्ट्र राज्य प्रतिबंधित कायदा 1887चा कायदा असून या कायद्याची अंमलबजावणी सोलापूर शहरातील पोलिसांकडून होत नाही. संविधान विरोधी कृत्य असून संघटित गुन्हेगारीला वाव देण्याचं काम सोलापूर शहरातील पोलीस करत आहेत. तरी आमची एवढीच मागणी आहे की जे खुलेआम जुगार अड्डे सुरू आहेत त्यांच्यावर तात्काळपणे कारवाई व्हावी, त्यांना MPDA अंतर्गत कारवाई व्हावी. तसेच जे दोषी पोलीस अधिकारी आहेत त्यांची विभागीय चौकशी व्हावी, निलंबनाची कारवाई व्हावी व देशद्रोही कृत्य केल्यामुळे त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई व्हावी. जोपर्यंत या सर्व जुगार अड्डे धंदे बंद होत नाही तोपर्यंत आमचे बेमुदत धरणे आंदोलन सुरू असणार. वाटल्यास बहुजन पॅन्थर सेना आमच्या संघटनेकडून आंदोलनाची रूपरेषा बदलून तीव्र आंदोलन, वेगळ्या स्वरूपात आंदोलन करण्याचे आम्ही प्रशासनाला इशारा देत आहोत.
नमस्कार, मी रफिक बागवान, बहुजन हक अभियान महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष. आज आमचे मित्र सोहेल जागीरदार अवैध जुगार अड्ड्याच्याबद्दल या चालू असलेल्या अवैध जुगार अड्डे शहरातील या ठिकाणी त्यांनी आंदोलनाला बसलेत. आज बहुजन हक अभियान महाराष्ट्र राज्याच्या वतीने मी यांना जाहीर पाठिंबा देतो.